Parbhani शहरातील जिंतूर रोडवरील खाजा काॅलनी येथील वैभव नगर येथे जाधव गारमेंट्सच्या दुकानाला आग लागली असून त्या दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच परभणी महानगरपालिका अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आग आटोक्यात न आल्याने दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. परिणामी व्यापाऱ्याचे पन्नास ते पंचावन्न लाखांचे नुकसान झाल्याची माहिती दुकान मालक प्रशांत जाधव जलालपूरकर यांनी दिली आहे.
माझं नाव प्रशांत प्रमोदराव जाधव. आमच्या जाधव गारमेंटला सकाळी दहा ते सव्वा दहाच्या सुमारास अकस्मात आग लागली. त्यामध्ये आमचं जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. फायर ब्रिगेडला फोन लावून आग विझवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न केला.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये नियंत्रणामध्ये आणल्यामुळे आजूबाजूच्या परिसराला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण झालेला नाही आहे. त्याचसोबत आपल्या बा त्याच्याच बाजूला एक सांगळे हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणी आम्ही एक फायर इक्विपमेंट यंत्रणा दिलेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्या पाण्याच्या साठ्याचा वापर करून आज ह्या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी आम्हाला त्या हॉस्पिटलच्या अग्निशमन यंत्रणेची पण खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. माझी शहरवासियांना एवढीच विनंती आहे की शहरामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलधारकांनी त्यांच्या किमान हॉस्पिटलच्या सुरक्षिततेच नाही तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जर अशी काही दुर्घटना जर एखाद्या आगीची घटना जर घडली तर त्याच्यापासून आपल्याला या या हॉस्पिटलचं उदाहरण घेऊन आपण त्याचा भविष्यामध्ये विचार करावा आणि आपल्याकडे असलेल्या अग्निशमन यंत्रणेचा व्यवस्थितरित्या वापर करावा आणि त्याचा फायदा घ्यावा, हीच माझी सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.